श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणपती देवताभ्यो नमः. ग्रंथराज तोंडओळख विषय प्रस्तावना. तोंडओळख म्हणजे पूर्ण ओळख नव्हे, पण पूर्ण ओळख होण्यासाठीच तोंडओळख होणे आवश्यक असते. कोणताही नवा पदार्थ खाण्यापूर्वी त्याची चव घेऊन पाहतात व तो आवडला तर हवा तेवढा खाता येतो. याप्रमाणे पूर्णवाद या आधुनिक व नवीन अशा तत्वप्रणालीची प्रथम ओळख या ग्रंथाद्वारे झाल्यावर पुढील ग्रंथ वाचण्याची उत्सुकता आपोआप निर्माण होते व हळूहळू पूर्णवादाचा पूर्ण परिचय करून घेण्याची जिज्ञासा वाढू लागते. तत्त्वज्ञानाचा कोणताही सिद्धांत हा जीवनातून निर्माण होतो, म्हणून त्याला जीवनाच्या संदर्भात कोणत्याही विषयाचा विचार करावा लागतो. जीवननिरपेक्ष विचार ही केवळ कविकल्पना किंवा तार्किक कसरत असते. अगदी ज्ञानासाठी ज्ञान घेण्याचे ठरले तरी ते ज्ञान कोरडे राहते व शेवटी निराशापदरी पडते. जीवनात काही जरी करावयाचे म्हटले तरी त्यापासून शेवटी समाधान लाभले पाहिजे, तरच त्या करण्याला काही अर्थ असतो. आजचा माणूस सर्व काही करतो, शिकतो, नोकरीधंदा करतो, पैसा मिळतो, प्रतिष्ठा मिळतो, सत्ता मिळतो, देवधर्मही करतो, परंतु तरी असमाधानी राहतो. आज समाजात सर्वत्र निराशेचे, असंतुष्टतेचे जे चित्र दिसते आहे त्याचे कारण माणूस जे ठरवतो, मग तो प्रपंचाचे असो वा परमार्थाचे असो, ते नीट समजून उमजून करीत नाही. थोडक्यात म्हणजे जे जीवन माणूस जगतो तेच नीट ओळखलेले नसते आणि म्हणून जीवनात सारे काही करूनही तो उदास राहतो. कशातच काहीही अर्थ नाही असे त्याला वाटू लागते व त्या प्रकारच्या निराशेच्या पोटी बेफिक्री व बंडखोरी निर्माण होऊन सर्वत्र अराजकता, अमानुषता व बेशिस्तपणा पसरतो. पूर्णवाद हा जीवनाचा समग्रपणे विचार करून जीवन सर्वार्थाने सुखी व समृद्धी कसे करता येईल याचीच चर्चा करतो. सदर ग्रंथात अनेक विचार महाराजांनी जे विचार मांडले आहेत ते पूर्णवादाचेच आहेत. हे विचार मांडताना त्यांनी शास्त्रीय व तात्विक पद्धतीचा किंवा परिभाषेचा अवलंब मुद्दाम केला नाही, कारण ज्यांच्यासाठी हे विचार त्यांनी मांडले ते सर्वसामान्य जन आहेत व त्यांना समजतील अशाच भाषेत त्यांनी ते मांडले आहेत. कोणताही विचार व सिद्धांत जोपर्यंत सर्वसामान्यांपर्यंत जाऊन पोहोचत नाही तोपर्यंत तो केवळ ग्रंथातच अडकून पडतो व अधूनमधून काही मुठभर पंडितांच्या चर्चेपुरता बाहेर पडतो. जीवन हे सर्वत्र सर्व स्तरावर भरलेले असल्यामुळे त्या विषयाचा कोणताही विचार व सिद्धांत हा सर्वत्र सर्व स्तरावर जाऊन पोहोचला पाहिजे तरच तो आचरणात उतरून प्रतिष्ठित होतो. सदर ग्रंथात पूर्णवादाची ओळख म्हणजे पर्यायाने जीवनाचीच ओळख करून देण्यात आली आहे. जीवनाची ओळख म्हणजे स्वतःची, जगाची व परमेश्वराची ओळख होय. कारण हे तिघे मिळून जीवन परिपूर्ण होते. तिघेही सत्य असून पूर्ण सत्याचीच ती स्वरूपे आहेत. या तिघांपैकी एकालाच मान मानता येणार नाही असा प्रयत्न आतापर्यंत त्याच्या पौर्वात्य व पाश्चात्य तत्त्वज्ञानाने करून पाहिला, परंतु तो सफल झाला नाही. म्हणूनच पूर्णवाद पुढे आला. केवळ ब्रह्म म्हणजे पूर्ण सत्य नव्हे, केवळ जग म्हणजे पूर्ण सत्य नव्हे किंवा केवळ परमेश्वर म्हणजे पूर्ण सत्य नव्हे. जे काही पूर्ण सत्य आहे त्या ते तिघे अभिन्न रूपाने आहेत. जीवनात या तिघांची म्हणजे पूर्ण सत्याची अनुभूती घ्यायची असते तरच जीवन परिपूर्ण होते व जीवनात अखंड सुखाची प्राप्ती होते. अशा परिपूर्ण जीवनाची ओळख या ग्रंथात महाराजांनी करून दिली आहे.
जीवनाची यथार्थ ओळख असल्याशिवाय त्याचे महत्त्व कळत नाही व म्हणून जीवनाचे महत्त्व कळल्याशिवाय जीवनासाठी जे जे लागते त्याचेही महत्त्व कळत नाही. जीवनात काय लागत नाही? कुटुंब, समाज, राष्ट्र, धर्म, संस्कृती, सभ्यता, जग, ईश्वर वगैरे सर्व काही लागते. या सर्वांची यथार्थ ओळख करून घेणे आवश्यक असते. म्हणून पूर्णवादाला कोणताही विषय चालतो. जीवनात ज्या ज्या विषयांची गरज असते ते सर्व पूर्णवादाचेच विषय होत. राजकारण, समाजकारण, अर्थकारण हे आधुनिक जगातील महत्त्वाचे विषय धरून वैयक्तिक जीवनातील विविध समस्या हे सर्व पूर्णवादाचेच पूर्वपद होत. सारांश, प्रपंच व परमार्थ या दोन्ही क्षेत्रातील सर्व विषय पूर्णवादात येतात. सदर ग्रंथातील विषयांची विविधता पाहिल्यावर ही गोष्ट सहज लक्षात येते. तसे पाहिले तर जीवनातील सर्व विषयांवर आतापर्यंत खूप विचार झाला आहे व एकेका विषयावर आपले विचार मांडून विशेष काय साधले आहे असा विलक्षण प्रश्न वाचकांच्या मनात निर्माण होऊ शकतो. अनेक मतमतांतरांमध्ये पूर्णवादाचे एक मिसळल्याने एक मत मिसळल्याने काय फरक पडणार आहे? थोडक्यात म्हणजे पूर्णवादाचे वैशिष्ट्य कशात आहे या प्रश्नाचे उत्तर सदर ग्रंथ वाचून लक्षात येईल. अनेक बाबतीत पूर्णवादाचे वैशिष्ट्य आहे. तूर्त एवढेच सांगू इच्छितो की जग, जीवन व जगदीश्वर यासंबंधी पूर्णवादाने जो पूर्ण विचार केला आहे तो आतापर्यंत कोणत्याच तत्वप्रणालींनी केला नाही, हे त्याचे वैशिष्ट्य होय. शंकर श्रीधर पाटील, अ जीवनप्रेम, दत्त हाऊसिंग सोसायटी, अंमळनेर, जिल्हा जळगाव.